विधान परिषदेच्या उपाध्यक्ष नीलमताई गोऱ्हे यांची आई संघटनेच्या शिष्टमंडळाने घेतली भेट. अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या हक्कासाठी ठाम भूमिका. महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपाध्यक्ष माननीय नीलमताई गोऱ्हे यांची आज आई संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि बहुजन क्रांती सेनेच्या शिष्टमंडळाने भेट घेतली. अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या विविध समस्या आणि न्याय हक्कासाठी निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी आई संघटना महाराष्ट्र राज्याचे सचिव व बहुजन क्रांती सेनेचे युवा प्रतिष्ठान अध्यक्ष विनोदभाऊ भोसले यांनी महिलांच्या न्यायासाठी ठाम भूमिका घेत या महिलांना परमनंट करा, वेतन वाढवा आणि शासनाच्या सर्व सवलती लागू करा, अशी स्पष्ट मागणी नीलमताई गोऱ्हे यांच्याकडे केली. या शिष्टमंडळात आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षा संगीताताई कडाळे, अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या महाराष्ट्र राज्य नेत्या नांगरताई चौरे आणि जळगाव जिल्हा अध्यक्ष सुवर्णाताई पाठक यांचा महत्त्वपूर्ण सहभाग होता. सर्व पदाधिकाऱ्यांनी महिलांच्या वास्तव्य अडचणीची माहिती सादर करत तातडीनं निर्णय घेण्याची मागणी केली. निवेदनात ओळखपत्र, ID card, गणवेश आणि आरोग्य, शिक्षण, प्रवास व शासकीय योजनांमधील सर्व सवलती लागू करण्याबाबत स्पष्ट मागण्या नोंदवण्यात आल्या आहेत. नीलमताई गोऱ्हे यांनी निवेदन गांभीर्यानं ऐकलं व संबंधित विभागाशी चर्चा करून सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं.